यवतमाळचा पैलवान निळपट्टी अभिषेक,
वैभव पाटील कोल्हापूर हे पहलवान.
अभिषेक यवतमाळ हातवरती करा. शबास. अखंड महाराष्ट्र एकवटला प्रमोद नाना भानगिरे. अखंड महाराष्ट्र. विजयराव चौधरींना सांगितलं, महाराष्ट्र केसरी नंतरची ही मानाची मिनी महाराष्ट्र केसरी वाटावी ही स्पर्धा. असं आयोजन आणि संयोजन.
गोपाळ घुले सोलापूर कला पैलवान तांबडे, स्वप्नील काशीद सोलापूर
निळपट्टी.
स्वप्नील काशीद सोलापूर आलेला आहे. गोपाळ घुले पहिला प्रकार गोपाळ घुले 79 किलो माती विभाग नंबर 2 वरती या ठिकाणी सुरू होते.
चला चौदा
मंगेश कोळी
प्रसाद
पुणे जिल्हा ब्लू,
अकोला
अहमदनगर ब्लू.
आणि प्रसाद गायकवाड पुणे निळपट्टी.
पटकन पहिला रजत प्रसिद्ध जगदाळे पुणे जिल्हा ब्लू, श्रीकांत गव्हाणे सोलापूर रेड, सुशांत पालवे सोलापूर ब्लू. चला बघा गोपाळ घुले, गोपाळ घुले सोलापूर दुसरा पुकार आहे काय?
नियमानुसार
गोपाळ घुले दुसरा पुकार दिलेला आहे. कृपया नोंद घ्या, सोलापूर पुणे नाही आहे, दोन्ही गोलात सोलापूरचे आहे. सोलापूर येणार आहे का? आलाय का? आलाय का पहिला?
इराणी डावाची स्पर्धा
त्याला आले तू सांगायचं.
इराणी डाव व्यवस्थित करा, प्रतिस्पर्धी जखमी होणार नाही अशा पद्धतीने डावपेच करा.
गोपाळ घुले,
खेळाडू पाहिजे.
मंगेश कोळी पुणे जिल्हा रेड, देवाजी विरकर अहमदनगर ब्लू, अनुज गोंदरकर कोल्हापूर रेड, प्रसाद पुणे जिल्हा ब्लू, विजय शिंदे नाशिक जिल्हा रेड, किरण महाराज अहमदनगर ब्लू, सोलापूर रेड, प्रतीक जगदाळे पुणे जिल्हा ब्लू,
त्यातून डाव करा. आक्रमकता याच्यात पाहिजे, नाहीतर लगेच वॉर्निंग दिली जाते.
श्रीकांत गव्हाणे सोलापूर, सुशांत पालवे सोलापूर ब्लू,
नकारात्मक कुस्ती करणाऱ्याला पैसे दिली जाते. 30 सेकंदात गुण घ्यावा लागतो. निर्णय लागणार नियम. कुस्तीत किती नियम आले पहा.
संदीप लडके अहमदनगर रेड, आकाश दुबे पुणे जिल्हा ब्लू,
तोड गोष्ट होती.
गोपीनाथ सुतार सोलापूर रेड, शिवाजी टकले पुणे जिल्हा ब्लू, Solapur red, Avinash Shinde B blue, Vijay Dharmodi red,
मामासाहेब महाराज गोष्टी. 3
सोलापूर रेड तांबडे, नितीन चव्हाण कोल्हापूर ब्लू.
1959.
आणि आज खऱ्या अर्थानं लोकाश्रय असणाऱ्या या कुस्तीला, या सेना केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं एक मोठं राजाश्रय मिळतंय. पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त असलेले सन्माननीय विकासजी ढाकणे सुद्धा अत्यंत तन्मयतेने ही स्पर्धा बघतायत. प्रत्येक
गोपाळ
असलेल्या मातृ महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी स्वतः ते उपस्थित आहेत. आपण बघतोय अत्यंत दिमाखात ही स्पर्धा इथे संपन्न होतीये.
मंगेश कोळी पुणे जिल्हा चांबडी, भुवाजी गिरकर अहमदनगर निळे. परत जरा कॉल केलेला आहे, सर्वांना लॉक्स पाठवलेला आहे व्हॉट्सअपवरती. कृपया आपण व्हॉट्सअपवरून जज पुकारला की आपण आपली पट्टी बांधून तयार व्हायच्या, पट्ट्या सोडून द्यायच्या, याची कृपया सर्व स्पर्धक नोंद घ्या. अतिशय सुंदर अशी कुस्ती आखाडा नंबर 2 वरती महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या नियमाप्रमाणे 3 मिनिट अर्धा मिनिट विश्रांती, परत 3 मिनिट अशी कुस्ती आहे.
3-3 मिनिटाचे दोनच राव, त्यामुळे निर्णय लागतो, कारण जगाभर आपल्याला चालायचं, ऑलिम्पिकचं लक्ष ठेवू. कशाला गर्वांचा वारंवार आपल्याला निर्माण करायचा, यासाठी सेना केसरी कुस्ती स्पर्धा आहे. ऑलिम्पिकचं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धा हे आपलं पुढचं ध्येय आहे. अनेक पैलवान आपले आता नॅशनल लागले, आंतरराष्ट्रीय स्पर्धा गाजवू लागले.
रेडचा कोच कोण असेल तो त्याला करायचा आहे. रेडचा कोच अतिशय नियमानं बांधलेली कुस्ती आहे आणि या नियमाची माहिती
महाराष्ट्र केसरी अशोकराव माने, मोतीबाग तालीम, प्रमोद नाना भानगिरे यांना खरोखर चांगली साथ दिली, आयोजकांना सहकार्य केले, त्यामुळे सर्व स्पर्धेचं नियोजन आणि आंतरराष्ट्रीय पंच आपले आखाड्यात कोट घातलेले, 17 देशात भारताचे पंच म्हणून कामगिरी केलेली आहे. असे आंतरराष्ट्रीय पंच नवनाजी धमाल आणि सर्व संयोजक अभिजित भानगिरे, बाळासाहेब तात्या भानगिरे आणि सर्व संयोजन कमिटी, सर्व पदाधिकारी, पुणे शिवसेना शहराचे सर्व पदाधिकारी, शहर प्रमुखांना जीवाभावाचे कार्यकर्ते प्रमोद नाना भानगिरे यांनी मिळवले. आणि म्हणूनच हे भव्य दिव्य हे शिवधनुष्य आपल्या खांद्यावरती घेतलेलं आहे आणि ते यशस्वीच करणार, कारण कार्यकर्त्यांची मजबूत तटबंदी असावी लागते ती नानांच्याकडे आहे.
युवा सेनेचे उपशहर प्रमुख शिवराजजी धमाल यांचंही इथे आगमन झालंय. आयोजकांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत.
नाही, हे साधं सुद्धा तेज नाही, क्षात्र तेज आहे, क्षात्र तेज. रोखू नका कुस्ती. अरे हा श्वास
मिळालेला आहे.
यानंतर 74 किलो
कुस्ती करा पहलवान, आक्रमकता महत्वाची आहे.
अतिशय संत कुस्तीचा लीड 2-1. मग अशी 12-16 झाला नंतर इतकी आक्रमकता. डोक्याला नको नका, डोक्यात नाव काढा. डोक्यातून विचार चक्र म्हणून चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान आहे. चाणाक्ष आणि बुद्धिमान, लक्षावरती लक्षच पाहिजे.
वॉर्निंग दिली जाते ब्लूला.
न थांबता कुस्ती करणार. अभिजित कटके व्यासपीठावरती उतरतोय. पहा, खानदानी पैलवान की घराणं महाराष्ट्र केसरी झाले. बघा, 2016 उप महाराष्ट्र केसरी, 2017ला
महाराष्ट्र
महाराष्ट्र केसरी, ही जिद्द सारस बागेत हिंद केसरी, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आयोजित केलेलं हिंद केसरी, उप हिंद केसरी. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पैलवान आयुष्यका यवतमाळ. वा.